त्यांची हाता कोण आहेत त्याचं सगळ्यांना माहिती झाले आणि त्यांच्या आठवड्यामुळे हे दोन वर्ष प्रकरण लपलं होतं परंतु त्यांच्यात असलेल्या आर्थिक देवगे शिंदे गटातल्या दोन युवामध्ये असलेल्या दे आर्थिक देवघेवीवरून हे प्रकरण पुन्हा बाहेर पडलं आणि या प्रकरणाला वाचाव गेल्या दहा वर्षामध्ये असे हा शिंदेशिंग जण कामांची असलेला अवैध दारूचा जिल्ह्यातील एक नंबरचा व्यापारी आहे आणि त्यांच्यावर हे फोटो लागतात दोन सदत्याने चालू आहेत वाळू करून याचे फोटो लागतात त्याचबरोबर मटका व्यवसाय करून फोटो लागतात कुटक्यातील एका व्यापाऱ्याकडे पन्नास लाख रुपयाची माणसाने मात्याच्या शिरसाटी व्यापाऱ्याकडे मागितली आणि त्यामुळे सगळ्यांच्या गेल्या दहा वर्षात जी परिस्थिती जायदा सुरुस्थितीची न होती ती पूर्णपणे गोजवर झाली आणि त्या त्याच्या पाठीची कुठली आका असल्यामुळे ही परिस्थिती झाली आहे तर याआधी सुद्धा अंकुश राणेंची हत्या झाली होती निलेश राणे चुलत काका होते त्यावेळी सुद्धा नारायण राणेंनी माझ्यावरच आरोप केले होते की वैभव नायकांनी हत्या केली आज पण yeah. ज्या पद्धतीने गेल्या दोन वर्षापूर्वी ही हत्या झाली आणि हत्येतले प्रमुख आरोपी असलेले सिद्धेश शिरसाट हे यांची हाता कोण आहे सगळ्यांना माहिती झालेलं आहे आणि त्यांच्या आठवड्यामुळे हे दोन वर्ष प्रकरण लपलं होतं परंतु त्यांच्यात असलेल्या आर्थिक सेवग्य शिंदे गटातल्या दोन युवा नेत्यांमध्ये असलेल्या आर्थिक देवगेरीवरून हे प्रकरण पुन्हा बाहेर पडलं आणि या प्रकरणाला वाचाप खरंतर शिंदे शिरसाट गेल्या एकूण झाल्यापासूनच राजकारणामध्ये सक्रिय झाला सत्ताधारी पक्षामध्ये सक्रिय झाला आणि त्याला पुढचं पाठबळ होतं त्याच्या नावावर इथले आमदार निलेश राणे अनेक कार्यक्रम करत होते लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या जल्लोषामध्ये सुद्धा त्याचा त्याच्याच खर्चामध्ये कार्यक्रम झाले होते पहिले असू दे नरखासू स्पर्धा असू दे त्याच्याच खर्चात त्यांच्याच बॅनर खाली हे कार्यक्रम झाले होते आणि गेल्या दहा वर्षामध्ये हे असे हा शिंदेशे सर हा नामांची असलेला अवैध दारूचा जिल्ह्यातील एक नंबरचा व्यापारी आहे आणि त्यांच्यावर याचे फोटो लागतात दोन सदत चालू आहेत वाळू चोरांकडून याचे फोटो लागतात त्याचबरोबर मटका व्यवसाय करून याचे फोटो लागतात कुटक्यातील एका व्यापाऱ्याकडे एक पन्नास लाख रुपयाची जणतेच एका माणसाने पुळाच्या बांध्याच्या शिरसाटी व्यापाऱ्याकडे मागितली आणि त्यामुळे या सगळ्यांच्या गेल्या दहा वर्षांची परिस्थिती जायला सुविस्थितीची न होती ती पूर्णपणे बोचवार झाली आणि त्या हॅरी ह्यांच्या पाठीची कुठली हक्का असल्यामुळे ही परिस्थिती झाली आहे त्याबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्र्यांच्या प्रदेश जिल्हा देजूरमध्ये या निर्देश राणीने सांगितलं की दोन वर्षा पूर्वीच्या तुम्ही चुकी चौकशी काय करताय असं त्या ठिकाणी व्हिडिओद्वारे आपण पण गुजलो कर आणि व्हिडिओद्वारे आहे म्हणजे हा प्रकरण आमचं ते, ते एक एक सर्वसामान्य माणसाचं अपहरण करून त्याचा फोन करण्यात आला आणि पोलीस त्याचा तपास करताना तो तपास दोन वर्षापूर्वी का करताय असे इथले आमदार सांगतायत आणि त्यामुळेच आम्ही या खरंतर जे कोण असतील दोषी त्यांच्यावर त्यांना त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे एवढंच नव्हे तर दीड वर्षापूर्वी हे प्रकरण माहिती असलेल्या लोकांवर सुद्धा चौकशी झाली पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे